आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चना चटपटी, किंवा तुम्ही याला चाट मसाला म्हणू शकता किंवा chanamasala सुद्धा म्हणू शकता. खूप चटपटा आणि स्वादिष्ट असतं. जे जे डाएट कॉन्शियस असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा एक चांगला ऑप्शन आहे. फक्त थोडे त्यातले मसाले कमी करून तुम्ही त्यामध्ये ब्रोकली, बीट, गाजर असे अनेक प्रकारचे व्हेजिटेबल्स वापरून तुम्ही हा चाट तयार करू शकता. खूपच छान लागते ही रेसिपी, म्हणूनच आज आपण कर-, करणार आहोत चना चटपटी.
चणाचटपटी करण्यासाठी आपण घेतलेले आहेत चणे. हा, हे आपण चॉकलेटी चणे घेतलेले आहेत, रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर आपण दोन ते दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत कुकरला आणि थोडे शिजवून घेतलेले आहेत. हां, कुकरमध्ये हे टाकलं, चणे टाकले, त्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे जिरं आणि थोडंसं चिमूटभर हिंग घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे काही आपण घेतलेले आहेत मसाले. त्यामध्ये आहे लाल तिखट, धना, जिरा पावडर, आमचूर पावडर आणि आपलं काळं मीठ. तर चला आता पटकन कृतीला लागूया. आता आपण ठेवलेली आहे कढई, गॅस चालू केलेली आहे आणि आपण एक छोटा चमचा टाकलेला आहे तेल. आता आपलं तेल जरा गरम होऊ दे. चला आता आपण त्यात घालूया जिरं आणि हिंग. हे तडतडलंय. आता काय करा, आता तुम्ही घाला त्यामध्ये मसाले. मसाल्यांमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलेलंच आहे आपण कोणते कोणते मसाले घेतलेत. धना, जिरा, आमचूर पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण घालूया चणे. दोन मिनिटात होतात, काही वेळ लागत नाही. हे छान परतवून घ्या, एक दोन चार मिनिटं परतवत राहा. स्लो गॅसवर करायचं हे सगळं. हे मसाले चांगले लागू द्या ह्याला. हे आता झालेले आहेत. आता आपण करूया आपली गॅस बंद. चला चला आपण ना गॅस बंद करून उतरवलेला आहे. आता आपण टाकूया कांदा.
त्यानंतर आपण घालूया टोमॅटो. यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या मिरच्या घालू शकता, जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर. त्यानंतर घालतोय कोथिंबीर आणि शेवटी सगळ्यात शेवटी आपण घालतोय सगळ्यात महत्त्वाचा इंग्रेडियंट्स, तो म्हणजे लिंबू. अर्ध लिंबू घेतलेला आहे, जशा क्वांटिटीप्रमाणे लिंबू घ्या. आता हे व्यवस्थित मिक्स करा आणि आम्ही चणे उकडवतानाच त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, तर आता टेस्ट करूया आणि मगच मीठ घालूया. मीठ घालायची जराही आवश्यकता वाटत नाहीये. परफेक्ट आपली चणाचटपटी तयार झालेली आहे. अगदी आपण बाहेर खातो ना तशीच. संध्याकाळच्या वेळेला एक मस्त ऑप्शन आहे, भूक लागल्यावर का कधी पाहुणे आले ना तर त्यांना सुद्धा आपण करून देऊ शकतो. अगदी सोपी आणि झटपट रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी तुम्ही पण.
तुम्हाला जर आपल्या व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपी सोबत घेऊन.